तर आता अं, जे बाजारभाव बघू शकता तुम्ही, त्या बाजारभावामध्ये शेतकऱ्याचं काहीच होणार नाही.
हम्म, हम्म.
एकदम बजेट कोलमडून गेलंय. आता पुढचं पीक कसं उभं करायचं हे शेतकऱ्यांना चिंता पडलेली. नमस्कार शेतकरी बांधव, तर आपण आज आलो आहे संगमनेर टोमॅटो मार्केटमध्ये. तर आज आपण जाणून घेऊया आज काय काय बाजार फुटलाय आज. तर अं, कुठून आलेत आपण?
हम्म अकोले उंच खडक.
अकोल्यावरून आले, उंचाकडं.
हम्म.
अं, काय आज अं, किती जाळ्या आणल्या होत्या?
आज होते शंभर गाड्या.
शंभर जाळ्या आणल्यात.
हम्म.
कोणती व्हरायटी?
अथर्व.
अथर्व व्हरायटी. किती एकर टोमॅटो केले तुम्ही सध्या?
आम्ही चार एकर.
चार एकर टोमॅटो केले. आता डेली किती जाळा निघतात तुमच्या? दररोज आहे का मार्केटला?
रोज मार्केटला आहे शंभर दीडशे.
शंभर दीडशे जाळ्या तुम्ही रोज मार्केटला आणता.
रोज आणतो रोज.
काय आज बाजार भाव काय फुटलाय आज?
बाजार भावापेक्षा पावसाने एवढं थैमान घातलंय तर त्या पावसामुळं पूर्ण कोलमडून गेलेलं आहे शेतकरी.
हा
पूर्ण उंच खडक गावात कोलमडून गेलेले आहे. तर त्याचे पैसे वसूल होणं बाजूलाच राहिलं.
हा
तर ते वावरात पाहिलं तर कोणी सांगेल का हे आत्महत्या करण्यापेक्षा अवघड, म्हणजे आत्महत्याच करतील अशी अवस्था झालेली आहे. उंच खडक इतकी बेकार आणि दयनीय अवस्था झालेली आहे का ते गेलेले पैसे वसूल होणं तर बाजूलाच राहिलं, पण जे वाटेकऱ्यांनी कष्ट केलेले त्यांचे सुद्धा पैसे निघणं अवघड झालेले आहे.
हं. हं. म्हणजे जे भांडवल गुंतवलं ते सुगट निघणं मुश्किल आहे.
हा, गेल्या जवळजवळ दोनशे वर्षामध्ये किंवा पाचशे वर्षामध्ये असा पाऊस मे मध्ये एवढा तुफान पाऊस कधीच झालेला नाही. तो चार तारखेला सुरुवात झाली आणि तो सत्तावीस तारखेपर्यंत चालूच राहिला सतत. आणि त्या पावसामुळं शेतकरी रोज जेवायला बसला का तो पाऊस यायचा रात्री, त्याच्यामुळं ते त्याचं मनच नाही लागलं ते जेवायला. अक्षरशः त्याच्या अन्नात विष कालून गेला पाऊस हा प्रत्येकाच्या.
हे आपण जे टोमॅटो केले, आता किती भांडवल गुंतवलं होतं तुम्ही त्या टोमॅटो मध्ये?
हा, त्याच्यामध्ये जवळजवळ आठ आठ ते नऊ लाख रुपये गुंतलेले होते.
आठ नऊ लाख रुपये. आणि आता झाले किती?
हा हा झाले काय दीड दीड एक लाख रुपये झाले.
आता हे नुकसान भरपाई सरकार देणार आहे, त्यावर हे नुकसान भरपाईचा पंचनामा केलाय का?
केलाय, सगळ्यांनीच केलाय, परंतु नुकसान भरपाई मिळेलच लगेच इमर्जन्सी.
हा
शेतकरी पूर्ण कोलमडून गेलेले आहे, त्याला इच्छा नाही राहिलेली, टमाट्याबद्दल बोलण्याची इच्छा नाही राहिली.
हा
इथून पुढं पिकं काय करावा ही सुद्धा वासना राहिली नाही, त्याच्याकडे तेवढं भांडवल सुद्धा नाही राहिलेलं.
हा पुढचं पीक उभं करणार.
पुढचं पीक उभं करायला त्याच्याकडे भांडवल सुद्धा नाही राहिलेलं.
आता हे टोमॅटो तुम्ही ज्या गावात उंचखडक बुद्रुक जे गाव म्हणतात अकोल्यात, मी ऐकलंय सर्वात मोठं टोमॅटो उन्हाळी टोमॅटो तिथं पिकवतात.
हो,
किती टक्के लोक तिथं टोमॅटो करतात का
नव्वद टक्के नव्वद टक्के कमीत कमी नव्वद टक्क्याच्या पुढे लोक करतात ते.
तिथं?
हो,
आणि किती काडी टोमॅटोची लागवड म्हणजे आली रोप?
रोप जवळजवळ तुम्हाला सांगतो तीनशे ते साडेतीनशे एकर टोमॅटो आहे उंच खडकमध्ये आणि जवळजवळ तीन ते चार कोटी काडी आलेली तिथे.
हां, तीन चार कोटी काडी उंच खडकमध्ये आली.
काडी टामा टोमॅटोची काडी. हो,
मग एवढे टोमॅटो जाता कुठं?
हे संगमनेर मार्केटला जातो काही माल, काही काही तिथं जागेवर काही भैये येतात, ते भैये घेतात.
संगमनेर.
पण भैयांजोगा माल नसल्यामुळं भैयेसुद्धा निघून गेले. आणि हा जो माल आहे हा कवडी मोल भावात जो उकलेल माल आहे, टोटल माल उकललेला आहे, त्याच्यामुळं हा कवडी मोल भावात शेतकरी विकून राहिला. आणि घरी सगळं विकून आल्यानंतर त्याला जेवायची सुद्धा वासना राहत नाही, जेवण करायची सुद्धा वासना राहिली नाही. त्याला घरात जावा, सुखाने दोन घास खावा असं सुद्धा त्या शेतकऱ्याला वाटत नाही. पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण आत्तापर्यंत पाचशे वर्षात अशी घटना झाली नाही, अशी घटना त्याच्या बाबतीत घडलेली आहे. कुणी कर्ज काढून टोमॅटो लावलेले, कुणी बँकेतून कर्ज काढून, कुणी मित्रांकडून पैसे घेऊन लावलेले, पूर्ण कोलमडून गेलेला आहे शेतकरी.
आता तुम्ही म्हणता जे वाटेवाल्यांना आता जी मजुरी पण सुटून नाही राहिली, मग चार महिने त्यांचं आपण जी मेहनत वाया जाऊ राहिली, त्या
हम्म हा,
ए
वाटेवाल्यांचं आता पुढच्या भविष्यात कसं राहणार? तुम्ही टोमॅटो करतील का ते पुढच्या भविष्यात
पुढच्या भविष्यात नाही, याच्यातले जवळजवळ साठ ते सत्तर टक्के लोक सोडून देणार.
युट्यूब येत नाही आता ते व्हिडिओ काढून राहिले म्हणून काढ म्हणलं.
टोमॅटो?
हो,
आता हे टोमॅटो पीक हे तोट्यात जाऊ राहिले, याला कारण काय?
कारण आता सगळ्यात मोठं कारण यावर्षी म्हणजे निसर्गाचं आहे. निसर्गाच्या कारणामुळं, कारण एवढा मै मे महिन्यामध्ये पाऊस कधीही पडलेला नाही, कारण तो लागून राहिला, रोज पाऊस येत राहिला आणि अवकाळी पाऊस एवढा पावसाळ्यापेक्षा भयानक पाऊस झालेला आहे, महिनाभर सतत पाऊस पडलेला आहे. त्याच्यामुळं पूर्ण शेतकरी नारायणगाव असो, अकोला अकोला असो, जो माल म्हणजे जो माल तयार होतो नाशिक पट्टा असेल तिथं सुद्धा हीच परिस्थिती चौकड, पूर्ण शेतकरी जाम झालेला आहे आणि पूर्ण कोलमडून गेलेला आहे. त्याला वासनाच राहिलेली नाही, परत काही करावा अशी वासना राहिली इच्छा राहिली.
आता हे जे शेती आता जे नवीन शेतीमध्ये उतरतात तरुण वर्ग, त्यांना कोणत्या कोणत्या अडचणीला सामोरे जाऊ राहिले आता?
भयानक भयानक. नवीन मजूर तर इतकं अवघड झालेलं आहे मजुरीचं, का तीनशे रुपये रोज आहे आणि गाडीवाल्याला ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी रुपये रोज आहे.
हा
आणि तीनशे ऐंशी रुपये देऊन तो माल समजा एक बा तुम्हाला एक एकर तोडायचा असेल तर त्याच्यात शंभर ते शंभर जाळी निघत, तर शंभर जाळीमध्ये साधारण दीडशे रुपये कॅरेटनी जर गेली तर पंधरा हजार रुपये होता आणि त्याची मजुरी चार हजार रुपये होती त्याची.
हा
त्याच्यातून वाटेकऱ्याचा पण हिशोब असतो आणि परत भाड्याचा पण हिशोब असतो.
भाडं.
तर चार आणि तीन सात हजार रुपये, तीन हजार रुपये भाड्याचे, चार हजार रुपये वाटेकऱ्याचे, असं जर धरलं तर शेतकऱ्याला काहीच उरत नाही त्याच्यामध्ये.
आणि जवळजवळ ऐंशी टक्के माल सडून गेलेला आहे शेतामध्ये, खराब झालं, टोटल डॅमेज झालेलं आहे.
म्हणजे खराब झालेलं आहे.
हा वीस टक्के मालात काहीच होणार नाही, काहीच होऊ शकत नाही वीस टक्के मालामध्ये.
आता ती तुम्ही कोणती व्हरायटी गावामध्ये लावतात बऱ्यापैकी?
अथर्व अथर्व सोडून.
अथर्व. ह्या वेळेस अं, नारायणगाव मार्केट बघितलं आपण, संगमनेर मार्केटला अं, जे अं, दुसऱ्या व्हरायट्या चालू राहिल्या, साऊ झालं, परत विरांग झालं.
हम्म.
विरांग ही व्हरायटीमध्ये अं, बऱ्यापैकी आज अं, म्हणजे तफावत झाली, डायरेक्ट शंभर दोनशे रुपयाचा फरक पडून राहिला.
हो, ते विरांगचं असं आहे की टेम्परेचर जिथं बा जिथं टेम्परेचर पस्तीसच्या आत आहे तिथंच विरान येणारी व्हरायटी, म्हणजे त्या टेम्परेचरमध्ये जमणारी व्हरायटी. पुढंच जमणारी व्हरायटी ती नाही. ती जी छत्तीस ते अडतीस एकोणचाळीसपर्यंत ही अथर्व व्हरायटी चांगली जमते आणि क्वालिटी चांगली असते मालाची, टिकाऊ राहतो मालसुद्धा अथर्वचा. पण ह्या रोजच्या पावसामुळं टोटल माल डॅमेज झालेला आहे, टोटल टोटल शेतकरी लॉस झालेला आहे.
आज अं, काय मार्केट फुटलंय संगमनेरचं? चांगला माल
चांगला चांगला माल आहे अडीचशे ते तीनशेपर्यंत.
अडीचशे तीनशे.
हम्म.
आज आपला काय गेलाय?
आमचा डॅमेज माल होता तो दीडशे रुपये गेला.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता शेतकऱ्यांची परिस्थिती अशी झालेली आहे का पंचवीस किलोमीटरवरून ते शेतकरी इथं येत आहेत आणि दीडशे दोनशे रुपयाला माल द्यावा लागतोय, डॅमेज माल. आणि त्यामध्ये भाडं आहे, तीस रुपये भाडं आहे. त्या दीडशेमध्ये तुम्ही बघू शकता, दीडशे दोनशे रुपयामध्ये अं, तीस रुपये भाडं झालं, वाट्यावाला झाला, त्याला परत भरायची आणि शेतकऱ्याच्या हातात एक रुपया पण शिल्लक नाही राहत. कारण त्यामाग औषधाचा दुकानदारावाला झाला, सुतळीवाला झाला, तारवाला झाला, काठीवाला झाला, हे मजुरी, हे सगळं त्यांच्या अ, शेतकऱ्याच्या बोकांडी आणि ते हळूहळू आता देण्याचे प्रयत्न चालू आहे. पण ह्या वर्षी ते फिटणार नाहीये. असेच तुम्ही नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.